पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त भाजपच्या वतीने जनसेवेतील रणरागिणींचा गौरव. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा तीनशेवा जन्मशताब्दी महोत्सव भारतीय जनता पार्टी सुधागडच्या वतीने विविध लोकाभिमुख समाजोपयोगी उपक्रमातून पालीच्या गुजराती समाज हॉलमध्ये मोठ्या उत्साही आणि आनंददायी वातावरणात पार पडला. जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त सुधागड तालुक्यातील जनसेवेतील शेकडो रणरागिणींचा यावेळी यथोचित गौरव करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष ॲडव्होकेट निलिमा पाटील, भाजपचे नेते प्रकाश देसाई, रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा, सुधागड तालुका प्रमुख श्रीकांत ठोंबरे, आरिफ मणियार आदींनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवन कार्यावर यावेळी प्रकाश टाकला. या सन्मानार्थींमध्ये जनसेवाकामी अविरत मेहनत घेणाऱ्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर, वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेविका, आरोग्य सहायिका आदींना भेटवस्तू, सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांचा उत्साह वाखणण्याजोगा होता. धम्मशील सावंत, Sanwad Marathi Live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.